रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी हे शिसमचे दोन पखवाज तयार झालेले आहेत. आणि हे पखवाज कोणाचे असं असतील तर समिर गावडे बुवा, ऐरोली, नवी मुंबई यांचे हे पखवाज आहेत. त्याचबरोबर असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे या तुकोबारायांच्या चरणाचा उल्लेख करत असताना त्यांच्या चिरंजीवाने Vedant Gawade C B C B S E बोर्डामध्ये दहावीच्या बोर्डामध्ये चांगल्या प्रकारे मार्क काढले, त्याबद्दल त्यांच्या वडिलांनी हां हे दोन पखवाज त्यांना प्रेझेंट दिलेले आहेत. आणि पखवाजसुद्धा छान बनलेले आहेत. यांना वरती चौसष्टीची पुडी टाकलेली आहे, परत ह्याला चांगलं दिसण्यासाठी गजरा टाकलेला आहे आणि खाली धुमेसुद्धा अगदी व्यवस्थित लागलेले आहेत. थोडं कडक ठेवलं आहे, आता पावसाळ्याच्या दिवसात उतरल म्हणून. खालीसुद्धा चौसष्टीची पुडी टाकलेली आहे आणि उत्तम असे झालेले आहेत पखवाज दोन्हीसुद्धा. हम्म आणि गठ्ठे याला शिसमचे लावलेले आहेत, दोन्हींना पण शिसमचे गठ्ठे लावलेले आहेत. तिकडं त्या भागामध्ये जरा पीठ जास्त लागतं म्हणून डगे कडक ठेवलेले आहेत, उतरता येतात नाही असं नाही. त्याचबरोबर ह्याला सुद्धा खाली चौसष्टीची पुडी टाकलेली आहे, गठ्ठे लावलेले आहेत. आणि थोडंसं याचा तुम्हाला मी स्वर दाखवतो. दोन्ही एकाच आवाजाचे एकाच मापाचे झालेले आहेत आणि सुंदर झालेले आहेत. आता पाठवायचे आहेत. रामकृष्ण.